नमस्कार, Tuhi re majha mitwa सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत नकली चेक वठवून बरोबर राकेशच्या माणसाने पैसे आणलेले असतात, त्यातनं त्यालाही त्याचा खारीचा वाटा दिला जातो आणि एक मोठा असा रगड चेक आता राकेशने त्या माणसाला दिला आहे. तो माणूस घाबरतो, पण राकेश म्हणतो तुलाही इतके पैसे देईल की तू गावी जाऊन जमीन जागा घेऊ शकतो. तेव्हा आता एकदम मोठा डल्ला मारण्यासाठी आता राकेश इथे तयार आहे. संक्रांतच आणणार आहे तो अर्णववरती त्याचं बँक अकाउंट पूर्ण खाली करून. संक्रांतीच्या सणाच्या छान शुभेच्छाही त्याने ईश्वरीला दिल्या आहे आणि लवकरच तुमच्यावरती संक्रांत येणार आहे, तुम्ही तयार राहा अशी छोटीशी बातमीही त्याने ईश्वरीच्या कानावर घालून ठेवलेली आहे. ईश्वरीने प्रेमाने हलव्याचे दागिने अर्णवसाठी बनवलेले असतात. त्या दागिन्यांवरती खाज खुजलीची पावडर इथे मामीने टाकलेली असते, म्हणजे ते दागिने घालून अर्णव खाजवेल आणि तो चिडचिड करेल, मग नक्कीच ईश्वरी आणि अर्णवमध्ये भांडण होईल. पण झालं उलटंच. हे सगळं करताना ईश्वरीने मामीला पाहिलेलं आहे. आता ईश्वरी मामीला शिकवणार धडा. हे पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.